पुरस्कारानं सन्मानित अ, मॅडम आज बिबवेवाडीहून या या ठिकाणी छोट्याशा विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात शिवकृपा आणि अ, जा- जागतिक महिला दिनानिमित्त अ, मनोगत व्यक्त करा. या.
अ, सगळ्यात पहिल्यांदा खूप धन्यवाद शिवकृपाचे आणि तुमच्या सगळ्यांचे की दरवर्षी न चुकता इन्व्हिटेशन केलं जातं. शिवकृपाशी माझे अनेक वर्षांचे संबंध आहेत आणि माझ्या पर्सनल किंवा माझ्या बि बिझनेस प्रोग्रेसला शिवकृपानी खूप मोठं सहकार्य केलं आहे. म्हणजे खरं तर शिवकृपा ही काही वेगळी नाही, हे आपलं एक कुटुंबच आहे असं आम्हाला नेहमी वाटतं. म्हणजे इतर अनेक बँका किंवा इतर अनेक मोठ्या संस्था आपण बघतो, पण शिवकृपा हळूहळू आता जशी मोठी होती त्याच बरोबरीने तुमच्यामधलं जे संस्कार किंवा जे अध्यात्म घेऊन तुम्ही सगळ्यांना घेऊन पुढे चाललाय याच्यासाठी तुमच्या सगळ्या संस्थेचं कौतुकच आहे. ओळख सरांनी माझी करून दिली तसं मी इंटिरियर डिझायनर आहे, माझा व्यवसाय इंटिरियरचा आहे. त्याचबरोबर मी वास्तुशास्त्राचा माझा अभ्यास आहे, मी रेकी करते, मी स्वरविज्ञानाचा अभ्यास करते आहे, मी न्युमरोलॉजी करते, मी लहान मुलांचं काउन्सिलिंग करते. आणि हे सगळं करत असताना काही सौंदर्य स्पर्धा ज्या जिंकल्या, मिसेस पुणे, मिसेस महाराष्ट्र आणि Missus India, Empress of India, हे सगळं जे जेव्हा मी करत चालली आहे त्यावेळेला समाजामध्ये मी अनेक गोष्टी बघतीये आणि कुठेतरी असं वाटतं की बाबा स्त्री म्हणून आपण हा जो काही दिवस साजरा करतो, हा आठ मार्च महिला दिन म्हणून आपण साजरा करतो, तर मला असं वाटतं सर की खरं तर रोजच महिला दिन असतोच, कारण स्त्री आहे म्हणून सगळ्या गोष्टी आहेत. हे एका दिवसाचं सेलिब्रेशन नाहीये मैत्रिणींनो. जसा पुरुष महत्त्वाचा आहे तशी समाजासाठी स्त्रीही महत्त्वाची आहे. दोघांच्या बरोबरीने हे जग चाललंय. आपलाही खारीचा नाही तर खूप मोठा वाटा आहे. अजूनही महिला खूप तितक्या मोकळ्या झालेल्या नाहीयेत जितकं होण्याची गरज आहे. म्हणजे इतिहास पाहिला, पौराणिक गोष्टी पाहिल्या तर महिलांना अनन्यसाधारण महत्त्व हे आजपर्यंत दिलं गेलं होतं, पण आजही आपण कुठंतरी तो एक न्यूनगंड म्हणू शकतो की अजूनही आपण तो बाळगून आहे आणि आपण मागं आहे. सध्याची परिस्थिती बघितली तर अत्यंत वाईट गोष्टी बघायला आणि ऐकायला मिळत आहेत. तर ह्याचं सगळ्यात जास्त वाईट वाटतं की स्त्रीला स्वतःच्या सुरक्षिततेसाठी अवलंबून राहण्याची गरज काय, ती स्वतः स्वतःचं संरक्षण करायला सामर्थ्यवान असलीच पाहिजे. म्हणजे राजमाता जिजाऊंनी शिवपुत्र म्हणजे शिवाजी महाराजांना घडवलं, शंभूराजे घडले, तर ह्या अनेक स्त्रियांची उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर असताना त्या फक्त गोष्टी वाचण्याच्या किंवा ऐकण्याच्या नाही आहेत, तर त्या जगण्याच्या गोष्टी आहेत.
एका स्त्रीने ठरवलं तर ती खूप काही करू शकते. म्हणजे एक म्हण आहे, स्त्री घडवूही शकते आणि ती बिघडवू शकते. मग बिघडवायचंय कशाला, घडवायचं का नाही? दुसऱ्यांना घडवण्यापेक्षा स्वतःपासून सुरुवात केली तर कदाचित घर, घरापासून समाज, समाजापासून देश आणि संपूर्ण जग बदलू शकतं असं मला वाटतं. त्यामुळं स्त्री कुठेही कमी नाहीये, तर तिने मोकळेपणाने श्वास घ्यायचा, आपला आत्मविश्वास आणि आपला सन्मान, स्वाभिमान जपायचा, तर प्रत्येक गोष्ट ही अत्यंत उत्कृष्टच होणार आहे आणि होऊच शकते असं मला वाटतं. तुम्ही सगळेजण इथे प्रत्येकजण स्पेशल आहेत. जे कोणी इथे पुढे येऊन बोलतोय त्या स्पेशल नाही, तुम्ही प्रत्येकजण स्पेशल आहात. तर सगळ्यांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you sir इथे बोलवल्याबद्दल. Thank you.